नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस विवाह योग पाच राशींच्या लोकांचे हात पिवळे होणार आहेत. सुपारी फुटणार, तोंड गोड करा. तर दोन हजार चोवीस हा वर्ष कोणासाठी चांगला गेला, कोणासाठी वाईट, कोणाचे लग्न जमले तर कोणाचे लग्न जमले नाही, परंतु येणारा दोन हजार पंचवीस हा पाच राशींसाठी खूपच शुभ आहे. तर या पाच राशींच्या लोकांचे लग्न हे होणार आहेत. कारण प्रत्येकाला वाटतं की येणारा नवीन वर्ष आहे तर तो आपल्यासाठी सुखाचा, आनंदाचा जावो. सर्वजण आतुरतेने दोन हजार पंचवीसची वाट पाहत असतात. अशातच काही अशा राशी आहेत की त्यांचे लग्न हे ह्या वर्षामध्ये ठरलेलेच आहेत. तर अशा कोणत्या या पाच राशी आहेत की त्यांचे लग्न ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना शुभ योग आहे. ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर आज आपण व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये विवाह योग होणार आहे, या पाच राशींचे बंधन बांधले जाणार आहेत. याचा विवाह अतिशय सुंदर लोकांशी आणि मनपसंत व्यक्तींशी होणार आहे. बनणार आहे लग्नाचा योग आणि व्यवस्थित असा योग. जाणून घेऊया कुठल्या आहेत या पाच राशी. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहायला विसरू नका. तर नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये या पाच राशींमध्ये होणार विवाह योग. गुरुदेव बृहस्पती आणि शनिदेव असतील सातव्या घरामध्ये. पाच राशींमध्ये गुंजणार विवाहाच्या शहनाई. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासमोर येत आहे. मिठाई वाटण्यासाठी वेळ काढावाच लागेल. लाडू वाटा, मिठाई वाटा, नाचण्या कुंदण्याची आणि डीजे लावण्याची तयारी चालू ठेवा. नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस या पाच राशींसाठी आनंदच घेऊन येणार आहे. त्यासाठी जीवनाची सुरुवात अतिशय सुंदर होणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु आणि शनिदेव यांच्या मोठ्या बदलामुळे काही महत्त्वाचे राजयोग तयार होत आहेत. हे राजयोग काही राशींसाठी चांगले असतील तर काहींसाठी वाईट परिणामसुद्धा दाखवणार आहे. जसा नवीन वर्ष सुरू होतो तसा प्रत्येकाच्या मनात एकच उत्सुकता असते की येणारे नवीन वर्ष माझ्यासाठी किंवा माझ्या कुटुंबियासाठी अतिशय उत्तम आणि सुखरूप असावे, असे ते स्वप्न पाहत असतात. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मी कसे तरी संघर्ष करत समस्यांना सामना करून वेळ काढला, तर दोन हजार पंचवीससाठी माझ्यासाठी हे वर्ष चांगले जाईल का, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात कायम विचार करत असतात. तर मग दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असणार आहे, या भाग्यशाली राशी कुठल्या आहेत? तर सर्वात पहिली भाग्यवान राशी म्हणजे मेष राशी, ज्याचे नाव ल, ली, लू, ले, लो, ए, चू, चे आणि जो अक्षराने सुरू होतो त्याची मेष रास आहे. म्हणजेच इंग्रजीतील एल आणि सी या अक्षराने ज्याचे नाव सुरू होते ज्याची रास मेष आहे. तुम्हाला जर तुमची रास माहीत नसेल तर तुमच्या नावाचे अक्षर काय आहे त्याच्यावरून तुमची रास तुम्ही सहज काढू शकता. तसेच बघा, दोन हजार चोवीसमध्ये मेष राशीतील लोकांसाठी जानेवारीपासूनच म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासूनच प्रेम आणि रोमॅन्टिक काळाची सुरुवात होत जाईल. जर तुम्ही आधीच कोणाशी रिलेशनशिपमध्ये आहात म्हणजेच प्रेमसंबंधात आहात तर हा वर्ष तुमच्यासाठी अधिक उत्तम ठरवला जात आहे. तुमचे प्रेमसंबंध पुढे चालू शकतात. तुम्ही तुमच्या प्रेमाविषयी आपल्या घरच्यांशी चर्चा करून घ्यायची आहे, त्यातून तुम्हाला नक्कीच फळप्राप्ती मिळणार आहे. म्हणजे तुमचे घरातले तुमच्या निर्णयावरती होकार देतील. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल आणि त्या व्यक्तीशी विवाह करण्याची इच्छा बाळगत असाल तर वर्षाच्या सुरुवातीचे तीन महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे तीन महिने गृहस्थी तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असतील. गुरुदेव, बृहस्पती आणि राहू तुमच्या सातव्या घरामध्ये स्थिर असणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या लव पार्टनरला प्रेमविवाहाचा प्रस्ताव देऊ शकता. ग्रहांचा अनुकूल प्रभाव याकडे संकेत देत आहे की तुमचा विवाह प्रस्ताव स्वीकारला जाईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या कुटुंबियाकडून तुमचं लव्ह मॅरेजसाठी स्वीकार करण्याची शक्यता दाट दर्शवली जात आहे. तसेच जे अजूनही अविवाहित आहेत, मुलं आणि मुली दोघांसाठी हा महिना फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंतचा काळ कोणत्याही वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. म्हणून यावर्षी अविवाहित लोकांना त्यांच्या आयुष्यात विवाहाची शहनाई वाजण्याचा योग प्रबळ दिसत आहे. कारण या आठवड्यात लक्ष्मी देवी, कुबेर देवी सोबतच वरुण देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न दिसत आहेत. तसेच यावर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातही तुमच्या विवाहासाठी अनुकूल ठरणार आहे. तसेच मेष राशींसाठी शुक्र बलवान असतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात प्रेम आणि उत्साह टिकून राहील. शनिदेव, गुरु, बृहस्पती आणि चंद्रमा तुमच्या तिसऱ्या, सातव्या आणि अकराव्या भावात स्थिर असणार आहे, ज्यामुळे येणाऱ्या सुखातील वाढ होईल. जर तुमचे तुमच्या लव्ह पार्टनरसोबत ब्रेकअप झाला असेल तरीही मैत्री आणि संबंध पुन्हा सुरू होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दर्शवण्यात जात आहे आणि ती तुमची मैत्री घट्ट होऊ शकते.
मेष राशींसाठी दोन हजार पंचवीस वर्ष हा खूपच महत्त्वाचा ठरला जात आहे. दोन हजार पंचवीस हा त्यांना खूप शुभ आणि उत्तम योग घेऊन येत आहे. तुमच्या जीवनातील काही बदल घडवण्यासाठी तुम्हाला संतानाशी संबंधित एखादी मोठी खुशखबर देखील मिळू शकते. तसेच जे लोक आधीच विवाहित आहेत त्यांना शनी, गुरु आणि चंद्रमाच्या शुभ प्रभावामुळे पूर्णपणे दाम्पत्य जीवनाचा आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही आणि तुमच्या जोडीदारासोबत लांबच्या प्रवासासाठीही जाऊ शकता. मधून तुम्हाला आनंद प्राप्त होईल. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी ते मे महिन्यापर्यंत देवगुरु बृहस्पती तुमच्या धन्य तुमच्यावर धन्य आहेत. अशा परिस्थितीत मेष राशीतील लोकांना धन आणि संपत्तीची प्राप्ती होईल. तुमच्या पुढील जीवन सुखरूप करण्यासाठी अनेक मार्गाने योग हे जुळून येणार आहेत. बऱ्याच दिवसांपासून तुमची जी अडकलेली कामे आहेत तर ती पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यासोबतच मे महिन्यात राहू तुमच्यावर लाभ भावात आहे, म्हणजे प्रॉपर्टीच्या घरात स्थिर असल्याने तुमच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. यासोबतच तुमच्या करिअरमध्येही सकारात्मक बदल येतील. एकूणच नोकरी किंवा व्यवसाय दोन्हींच्या दृष्टीने मेष राशींसाठी हे वर्ष अत्यंत सौभाग्यशाली आणि उत्तम ठरवले जात आहे. या वर्षामध्ये या राशींसाठी दोन हजार पंचवीस सौभाग्याचे दरवाजे उघडून आणणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी तुमच्या जीवनातील अनेक घडामोडी बदलण्यासाठी अतिउत्तम दिसत आहे. तुम्हाला जर का एखादा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कुठला जरी व्यवसाय केला तरी त्या व्यवसायामध्ये तुम्हाला मार्ग मोकळा होणार आहे आणि उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहे. तुमच्या विवाहात काही अडचणी येत असतील किंवा अडथळे येत असतील तर मेष राशींच्या लोकांसाठी उपाय सांगितला आहे की बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या, साडी, साबूत मूग आणि हिरव्या रंगाच्या भाज्यांचे दान करायचे आहे. तसेच प्रत्येक बुधवारच्या दिवशी तुम्हाला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. हा उपाय तुम्ही पाच बुधवारी नियमितपणे केला तर तुमच्या कुटुंबातील बुध हा बलवान होईल आणि लवकरच तुमचा विवाहाचा योग प्रबळ होईल. चला आता दोन हजार पंचवीस हे वर्ष पुढील म्हणजे दुसरे भाग्यवान राशी आणि तिच्या महत्त्वपूर्ण उपायाविषयी जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्ही आयुष्यात असे अनेक लोक पाहिले असतील जे खूप कष्ट करतात. तसेच काही लोक असे असतात जे कमी मेहनत करूनही खूप पुढे जातात आणि काही असेही असतात जे आयुष्यभर मेहनत करत राहतात पण तरीही त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही. ज्या गोष्टींचे ते हक्कदार असतात आणि तो हक्क त्यांना कधीही मिळू शकत नाही, म्हणजेच त्यांच्या जीवनातील वेळ गरिबीतच निघून जाते. तर मित्रांनो, हे ग्रह आणि नक्षत्राचा खेळ नाही तर मग अजून आपण काय म्हणायचं हो, हे नक्षत्राचेच खेळ आहेत आणि या समस्यांचा समाधानासाठी आपण वैयक्तिक जीवनबद्दल म्हणजेच आपल्या पर्सनल गोष्टींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, ते पण घर बसल्या, ज्यामुळे तुम्ही घर बसल्या हे समजू शकता की तुमचे नवग्रह तुमच्याबद्दल काय सांगत आहेत. तुमच्या कुंडलीत काही दोष आहे का? तुमच्या नशिबात काही अडथळा आहे का? जर तुमच्या कुंडलीत काही दोष आहे तर तो का आहे आणि त्याचे उपाय काय आहेत? तुमच्यासाठी कोणता ग्रह कमजोर आहे आणि त्याला मजबूत करण्याचे उपाय काय असतील ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तुमचे भाग्य कधी उजळणार आहे? जीवनात चांगले दिवस कधी सुरू होतील? तुमच्या कुंडलीत किती राजयोग आहे? म्हणजे दोन हजार चोवीस वर्षे कसे तरी निघून गेले, पण नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी कसे असेल? कोणता दिवस आणि कोणता वार तुमच्यासाठी शुभ आहे? आणि आता आपण जाणून घेऊया कुठली आहे ती दुसरी भाग्यशाली रास, ज्या राशीचे या वर्षामध्ये जीवन बदलणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि भरभरून सुख त्यांना प्राप्त होणार आहे. चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता दुसरी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे वृषभ रास, ज्याच्या नावाचा पहिला अक्षर हा ओ, वा, वी, उ, वे आणि ओ आहे, त्याची वृषभ रास असते. जसे की ओम प्रकाश, विष्णू, इंदिरा, वेगुनपाल याप्रमाणेच ओ आणि व्ही अक्षरापासून ज्याचे नाव सुरू होते त्याची वृषभ रास असते. वृषभ रास लोकांसाठी जे विवाह बंधनात अडकण्याची इच्छा बाळगत असतात आणि ज्यांचे वय विवाहासाठी योग्य झाले आहे त्यांच्यासाठी नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. त्यांना जे हवे आहे ते सुख या वर्षामध्ये प्राप्त होणार आहे. त्यांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना ह्या वर्षामध्ये आणि पहिल्याच महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत म्हणजेच पंधरा जानेवारी पासून पंधरा मे पर्यंतचा काळ विवाह बंधनात अडकण्यासाठी अतिशय उत्तम मानला जात आहे. या कालावधीत देवगुरु बृहस्पती तुमच्या उच्च भावात राहणार आहे. या काळात तुमची गाई किंवा विवाह करण्याच्या दिशेने तुम्ही पाऊल उचलू शकता आणि ते पाऊल तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. जे लोक प्रेम विवाह करण करण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी या कालावधीत मनोकामना पूर्ण होण्याचे प्रबल योग बनत आहेत. त्यांचे योग घट्ट बनत आहेत. म्हणजेच पंधरा जानेवारी ते पंधरा मे पर्यंतचा काळ वृषभ राशींसाठी या लोकांसाठी घरी विवाहाच्या शहनाई वाजणार आहे. त्यांचे हात पिवळे होणार आहेत. सनाई चौघडे अगदी धूमधडाक्यात वाजणार आहे. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे आणि यातूनच तुम्ही सुखप्राप्ती करून घेऊ शकता. महिन्यानंतर कुटुंबात नवीन सदस्याची भर घालण्याचा काळ सुरू होईल. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर मे, जून आणि जुलै महिन्यात तुम्हाला संतान संबंधित म्हणजे बेबी शॉवर होण्याबद्दल मोठी खुशखबर मिळू शकते. जे मूल किंवा मुलगी प्रेम संबंधात आहेत आणि कोणावरती सत्यप्रेम करत आहेत तर ते प्रेम तुमचे सक्सेस होणार आहे आणि त्याच्याशी वफादार आहात. तसेच लव्ह मॅरेज करू इच्छिता त्यांच्यासाठी जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिना हे दोन ते महिने अत्यंत अनुकूल ठरत आहेत. तुमचे प्रेम या ठिकाणी प्रबल होणार आहे. तुमच्या प्रेमसंबंधातील गाठी घट्ट बांधल्या जातील. या काळात ग्रहस्थिती विशेषतः चंद्र आणि गुरु या दोन्ही ग्रहांना मजबूत करेल. यासोबतच शुक्र देखील तुमचा उच्च भावात राहणार आहे, ज्यामुळे तुमचे प्रेम विवाह यशस्वी होऊ शकतो. तुमचे कुटुंबीय तुमच्या प्रेम विवाहाला मान्यता देण्याची दाट शक्यता दर्शवली जात आहे. आर्थिक स्थितीबाबतीत बोलायचं झालं तर लाल किताबानुसार दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे जी जीवनाविषयी असलेले संबंध मधुर होतील. तसेच आर्थिक स्थितीत दृष्टीनेही हे वर्ष तुमच्यासाठी शुभ असेल. तुम्हाला चांगली संपत्ती आणि धन लाभ होऊ शकतो. तुम्ही जितकी मेहनत कराल त्यानुसार तुम्हाला यश मिळेल. चला आता दोन हजार पंचवीसची पुढची भाग्यवान राशी कुठली आहे ते जाणून घेऊया. प तसेच दुसरी राशी आहे ती म्हणजे मीन रास, ज्याचे नावाचे पहिले अक्षर दी, दु, थ, जू, चा आणि ची आहे, त्यांची मीन रास आहे. मीन राशीचे जे लोक विवाह योग्य वयात आले आहेत त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस हा खूपच शुभ आणि अनुकूल परिणाम देणार आहे. जानेवारी फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत राहू आणि केतू तुमच्या सातव्या घरामध्ये असतील, त्यामुळे या काळात सावधगिरी बाळगा, कारण विवाहित संबंधित विवाह संबंधित काही समस्या निर्माण होऊ शकतात. परंतु मे, जून आणि जुलै हे तीन महिने तुमच्यासाठी वरदानदायक ठरतील. या काळात देवगुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या विवाहाच्या संधी पूर्णपणे देणार आहे. राहू आणि केतूच्या प्रभावासोबतच गुरु तुमचा बलवान असणार आहे, त्यामुळे तुम्ही विवाहाच्या दिशेने कोणतेही प्रयत्न केले तर त्यात तुम्हाला यश मिळेल. वर्षाचा पहिला भाग काही समस्यांची सुरुवात करू शकतो, परंतु नंतरचे महिने तुमच्यासाठी अनुकूल ठरतील. नंतर तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तुम्ही नोकरीच्या ठिकाणी उन्नती करू शकता. नोकरीमध्ये थोर मोठ्यांकडून, तुमच्या वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होणार आहे आणि तुमची पदोन्नती तुम्ही ज्या ठिकाणी इच्छा बाळगत आहात त्या ठिकाणी होणार. एप्रिलनंतर तुमच्यासाठी हे संपूर्ण वर्ष खूपच चांगले आहे.
तुमच्या आयुष्यात प्रेमसंबंध आणि रोमॅन्स वाढतील. जर तुम्ही सिंगल असाल तर एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला कोणाकडून मैत्रिणीचा प्रस्ताव मिळू शकतो आणि पुढे जाऊन त्या त्याच व्यक्तीसोबत तुमचे प्रेम विवाहाचा योग जुळतील. एकूणच वर्ष दोन हजार पंचवीस हे मीन राशीच्या लोकांसाठी भाग्याचे दरवाजे उघडणारे दिसत आहेत आणि तुमचे करिअर या वर्षामध्ये सेट होणार आहे. करिअर आणि इतर बाबतीत मीन राशींसाठी हे वर्ष म्हणजे दोन हजार चोवीसच्या तुलनेत चांगले असणार आहे. नोकरी करणे लोकांना टीम लीड करून सपोर्ट मिळेल आणि व्यावसायिक व्यावसायिकांना चांगला फायदा होईल. व्यावसायिकांशी संबंधित लोकांना धन कमवण्याची उत्तम संधी प्राप्त होणार.
आहे.
तुमच्या या वर्षामध्ये मोठमोठ्या डील होणार आहेत. तुमची परदेशात जाण्याची स्वप्ने जे पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमच्या व्यवसायात तुम्ही चांगला नफा मिळव मिळवण्यात यशस्वी ठरणार आहात. पण तुम्हाला थोडीशी अडचण जाणवत आहे की तुमचे मित्र, तुमचे आप्तजन किंवा तुमचे शत्रू तुमच्यावर या वर्षामध्ये कटकारस्थान करणार आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. घरातल्या पर्सनल गोष्टी कुठल्याही जवळच्या व्यक्तींना सांगू नका. चला आता जाणून घेऊया दोन हजार पंचवीसची पुढची महत्त्वाची राशी कुठली आहे. ती राशी आहे तुला तुला राशी, ज्याच्या नावाचे पहिले अक्षर रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू आणि ते या अक्षरांपासून सुरू होते त्यांची तुला राशी असते. म्हणजेच इंग्रजीतील आर आणि टी अक्षरांपासून नाव असलेल्या लोकांची तुला राशी असते. तुला राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस खूपच चांगला आणि भाग्यशाली जाणार आहे. मात्र वर्षाची सुरुवात म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने थोडेसे कमजोर असतील. तर दोन महिन्यादरम्यान तुमच्या साखरपुड्यामध्ये काही अडथळे येऊ शकतात किंवा काही समस्या निर्माण होऊ शकतात. तुमचे विवाहबंधन तुटण्याची मार्गावरही येऊ शकतात. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये विवाहाच्या चर्चांना पुढे नेण्याचे टाळावे. मार्च मार्चनंतर तुम्हाला तुमचा नशिबाची उत्तम परिणाम मिळणार आहे. तुमचा मनपसंत जोडीदार मिळणार आहे. मार्च ते पर्यंत मेपर्यंतचा काळ तुमचा सगाई, साखरपुडा आणि विवाह या दोन्ही बाबतीत ठरणार आहे.
ठरणार.
या महिन्यामध्ये वरुण देव आणि कुबेर देव तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. विवाहासाठी वर्षाची सुरुवात थोडी कमजोर असेल, परंतु मार्चनंतर डिसेंबरचा पूर्ण काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुला राशीतील देवगुरु बृहस्पतीचा गोचर खूपच चांगला आहे आणि हा गोचर तुला राशीसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होणार आहे. त्यांच्या प्रभावामुळे मुलगा आणि मुलगी दोघांसाठी हा काल सौभाग्यशाली ठरेल. देवगुरु बृहस्पतीचा गोचर कुंडलीच्या नवव्या घरामध्ये असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भाग्याचाही पूर्ण पाठिंबा मिळेल. काम आणि व्यवसायाच्या संदर्भात तुम्ही प्रवास करत असाल आणि करिअरमध्ये तुम्हाला उत्तम संधी मिळतील. जे लोक कोणासोबत रिलेशनशिपमध्ये असतील त्यांचे संबंध एक मोठ्या टप्प्यावर पोहोचू शकतात. तुमच्या व्यावसायिक जीवनातही सकारात्मक बदल घडतील. जर तुमच्या परदेशामध्ये जाण्याची इच्छा असेल तर त्या इच्छा आणि नोकरी तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही परदेशात व्यवसाय करत असाल, चांगला प्रॉफिट मिळू शकतो.
तुम्हाला
जे लोक परदेशात जाऊ इच्छितात, परदेशी यात्रा किंवा परदेशात व्यवसाय स्थापन करण्याचे स्वप्न पाहत आहेत, त्यांच्यासाठी हे वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस एक चांगली आणि शुभ बातमी घेऊन येत आहे. त्याकरिता हे वर्ष त्यांच्यासाठी अत्यंत उत्तम आणि लाभदायक ठरेल.